नमस्कार मित्रांनो, कार इलेक्ट्रिशियन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यापाशी B S four Tata Tigor गाडी आलेली आहे. हिची कस्टमर कंप्लेंट आहे की सेंट्रल लॉकिंग वर्क करत नाही. तर आज आपण बघणार आहोत की सेंट्रल लॉकिंग का वर्क करत नाही आहे. तुम्ही बघू शकता, आपण गाडी लॉक केल्यानंतर सेंट्रल लॉकिंग वर्क करत नाही आहे. हे बघा, लॉक केले तरी वर्क करत नाही आहे, अनलॉक केलं तरी वर्क करत नाही आहे. तरी मात्र आपण जर अनलॉक केले तर क्लस्टरवरती लाईट ब्लिंक होते आणि लॉक केल्यावरती क्लस्टरवरती लाईट ब्लिंक होत नाही आहे. तर चला आता आपण या गाडीला स्कॅन करून बघूया की याच्यामध्ये काय प्रॉब्लेम दाखवते. तर आपण स्कॅन केलेला आहे ऑलरेडी. तर आपण बघू शकता door lock relay circuit short to ground open confirm दाखवत आहे. तर आता आपण पहिल्यांदा सेंट्रल लॉकिंगचा फ्यूज चेक करणार आहोत. जर अजून पण आपण व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करावे. तर मित्रांनो, आपण आता हे बघू शकता सी डी एलचा पंधरा एम्पियरचा फ्यूज आहे, हा आपण चेक करणार आहोत. तर हे बघू शकता मित्रांनो, हा पंधरा एम्पियरचा फ्यूज आपण चेक करणार आहोत. तर याला आपण आता बाहेर काढूया. तर बघू शकता हा फ्यूज गेलेला आहे, याच्यामुळे सेंट्रल लॉकिंग आपलं वर्क करत नव्हतं. तर या जागेवर आपण आता नवीन फ्यूज टाकणार आहोत. हा नवीन फ्यूज आहे, हा नवीन फ्यूज आपण त्या जागेवरती टाकणार आहोत.
तर बघू शकता फ्यूज आपण बसवलेला आहे. तर चला तर आपण आता बघूया की आपलं सेंटर लॉकिंग वर्क करत आहे की नाही. तर बघू शकता सेंटर लॉकिंग आपलं वर्क करत आहे. हे बघा, लॉक केलं लॉक होत आहे, अनलॉक केलं अनलॉक होत आहे. आपण मागले पण बघू. हे बघा, लॉक केलं लॉक होत आहे, अनलॉक केलं अनलॉक होत आहे. तर बघू शकता क्लस्टरवर लाईट देखील ब्लिंक करत आहे. आता बघा, लॉक केलं तर ब्लिंक करते, अनलॉक केलं तरी ब्लिंक करते. लाईट ब्लिंक करते म्हणजेच आपला सेंटर लॉकिंगचा प्रॉब्लेम ओके सॉल्व्ह झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.